करा.
हा.
लांबा म्हणा. तुमच्या सगळे आम्ही करा.
काय ते गाणं कोणतं म्हणता तुम्ही आता? एक गाणं म्हणून दाखवा बरं.
दुसरं म्हणते.
हां, कोणतं?
बाय, मी जाते.
कुठे जाते?
जाते का बाय.
बाय. बरं, जे गाणं म्हणून जा की ते कोणतं म्हणतो असं इथं उभं राहून म्हणा.
नको ना.
एक एक गाणं म्हणा फक्त. हे का, ऐका ना ओ महाराज.
नाही महाराज.
एक ते हे हो यशोदेच्या तान्या बाळा, एक गाणं म्हणा फक्त ओ महाराज, प्लीज प्लीज म्हणा ना.
मी जाते.
मग हे का, ऐका ना, हे का काय म्हणालो मी बघा की.
आम्ही तुमच्यावर धन्यवाद करतो, तुम्ही राम महाराज. जय जय श्रीराम भोले राम, जय श्री जय श्रीराम राम, जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. पंढरपूरच्या विठोबा संग संग. मंक मकडी माका माका मंक मकडी माका माका, मला मे महिना मला मे महिना.